रणजितसिंह मोहिते पाटील आपल्या बरोबर आहेत. सर, काय सांगाल, भाजपवासी व्हायचं नक्की कारण काय? असं अचानक काय झालं की गेले काही दिवस तुम्ही सक्रिय नव्हतात किंवा 2014 पासून तुम्ही सक्रिय नव्हतात राजकारणामध्ये आणि अचानक तुम्ही दिसायला लागलात आणि अचानक तुम्ही भाजपमध्ये चाललात?
नाही, त्याचं आज जरी हा चर्चेला प्रश्न उपस्थित झाला असला तरीसुद्धा 2004 साली किंबहुना त्याच्या अगोदर आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब हे राज्याचे उपमुख्यमंत्री असताना त्यांनी एक योजना आखली होती की ज्याचा लाभ 6 जिल्हे, 31 तालुके आणि जवळपास 12 लाख एकर क्षेत्र ओलिताखाली येणार होतं. ते म्हणजे कृष्णा भीमा स्थिरीकरण. म्हणजे महाराष्ट्रातलं कृष्णा खोऱ्यातलं वाहून जाणारं पाणी जे समुद्राला मिळतं, दुसऱ्या राज्यांना जातं, ज्याचा आपण लाभ उठवला पाहिजे, घेतला पाहिजे, ते पाणी भीमा खोऱ्यामध्ये आणायचं आणि हा संपूर्ण 31 जिल्ह्यांचा, 31 तालुक्यांचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न कायमच्या मिटवण्यासाठी म्हणून ही योजना कार्यान्वित करायची, अशा प्रकारची ती योजना आखली होती 2004च्या पूर्वी.
पण मग त्याचं पुढे काय झालं नाही?
त्याला त्यावेळेस निधी खर्ची टाकण्यात आला होता, पण त्या योजनेला नंतरच्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये त्याच्यावरती काही उपाययोजना केल्या गेल्या नाहीत, पैसे खर्च केले गेले नाहीत आणि किंवा त्याला ती गती दिली गेली नाही आणि त्यामुळे हा प्रश्न निर्माण झाला. आणि मागच्या 5 वर्षामध्ये ह्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या कालावधीमध्ये विजयसिंह मोहिते पाटील साहेब खासदार म्हणून काम करत असताना दिल्ली स्तरावरती, केंद्र स्तरावरती अनेक वेळा आदरणीय नितीन गडकरी साहेब असतील, आदरणीय सुरेश प्रभू साहेब असतील, ह्या सर्व प्रमुख मंत्रिमंडळातल्या प्रमुखांना सांगून हा प्रश्न त्याची तीव्रता, त्याची जाणीव करून दिली. आणि राज्याच्या पातळीवर देखील आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना, गिरीश महाजन साहेबांना, चंद्रकांत दादांना ह्या प्रश्नाची कल्पना दिली. आणि हा प्रश्न ह्यासाठीच सोडवला पाहिजे की हा सगळा जो पट्टा आहे तो ड्राय भाग आहे, दुष्काळी भाग आहे.
म्हणजे ह्यांनी आधीच्या काळात काम झालं नाही, भाजपच्या काळात तुमच्या योजनेची कामं झाली म्हणून तुम्ही हा निर्णय घेताय.
आधीच्या
आधीच्या सरकारच्या काळामध्ये निर्णय घेतले गेले नाहीत आणि भाजप सरकारने तुमची बऱ्यापैकी कामं मार्गी लावली.
हो निश्चितच, कारण की 100 वर्ष जुना प्रश्न जो आमचा रेल्वेचा आहे, लोणंद फलटण पंढरपूर प्रश्न, हा सुरेश प्रभू साहेब केंद्रीय मंत्री असताना आणि आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब खासदार म्हणून 100 वर्षानंतर तो आमचा प्रश्न मार्गी लागला.
बरोबर. सिंचन आणि रेल्वे ही दोन कारणं आम्हाला कळली. मुद्दा आहे की रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपचा निर्णय घेतलाय, त्यांचे वडील विजयसिंह मोहिते पाटील भाजपमध्ये जाणार का?
आज तरी मीच जाणार आहे.
त्यांचा निर्णय कधी होणार?
नाही, मला कल्पना नाही.
अशी एक चर्चा आहे की 2014 नंतर किंवा आत्ता तुम्ही हा सगळा भाजपवासी होण्यासंदर्भातला निर्णय घेताना एक प्रकारे साखर कारखान्यांची देणी बाकी आहेत म्हणून सुद्धा अशा पद्धतीचा निर्णय घेतला जातोय, असाही आरोप तुमच्यावर केला जातोय.
नाही नाही, तो काय माझ्या एकट्याचाच प्रश्न आहे असं नाही, ते अनेक साखर धंद्यातल्या अनेक कारखान्यांचा हा प्रश्न आहे. आणि जो राहिला माझ्या खाजगी कारखान्याचा प्रश्न, तो कारखाना ज्या वर्षी मी सुरू केला त्यावेळेस त्याच वर्षी दुष्काळाला आम्हाला सामोरं जावं लागलं. सोलापूर जिल्हा दुष्काळाला सामोरं गेला आणि त्या वर्षी महाराष्ट्रातच दुष्काळ होता. माझ्याही कारखान्याला त्याचा फटका बसला, त्याची झळ बसली आणि निश्चितच अडचणीत कारखाना आला. नंतर जिथून ज्या वित्तीय संस्थांनी पैसे द्यायला पाहिजे होते किंवा आम्ही उपलब्ध व्हायला पाहिजे होते ते वेळेवरती उपलब्ध झाले नाहीत आणि असं गुंतागुंती होत होत तो प्रश्न, तो कारखाना अडचणीत आलेला आहे आणि त्यामुळे त्याची जबाबदारी आज निश्चित झालेली आहे. शासनानं जी काही कारवाई करायची ती कारवाई केलेली आहे.
त्या कारवाईच्या भीतीमुळे तुम्ही भाजपमध्ये चालला असाही आरोप होतोय.
नाही नाही, ती कारवाई झालेलीच आहे आणि मी त्या जे काही माझं देणं आहे, जे वित्तीय संस्थेचं असेल किंवा अजून कोणाचंही असेल किंवा शेतकऱ्यांचं प्रामुख्यानं, ते देण्याला मी आजही जबाबदार आणि बांधील आहे. त्याच्यापासून मी अजिबात लांब जात नाही, ती माझी जबाबदारी आहेच.
मुद्दा हा आहे की आता माढामधून शरद पवारांना एवढा विरोध व्हायचं कारण काय? का त्यांनी एकदा उमेदवारी जाहीर केल्यावर त्यांनी मागे घेतली? काय नक्की असं झालं की एवढा विरोध तिथे त्यांना सहन करावा लागला?
नाही, ह्याचं असेसमेंट मी केलेलं नाही आहे, ह्याची कल्पना मला नाही की त्यांनी माघार का घेतली.
मोहिते पाटील नाराज असणं हे सुद्धा एक महत्वाचं कारण त्यापैकी अनेक कारणांपैकी एक होतं.
नाही, मला कल्पना नाही त्याची.
का शरद पवार यांनी माघार घेतली आणि अचानक प्रभाकर देशमुख यांचं नाव पुढे आलं? तुमच्या नावांचा मोहिते पाटील घराण्याचा विचार केला जात नव्हता म्हणून हा निर्णय घेतला जातोय, काय सांगाल तुम्ही?
नाही नाही, ते कुठलं नाहीच आहे, तो प्रश्नच नाही आहे. मी जसं म्हटलं की हा आज देश पातळीवर जर आपण पाहिलं तर आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक विकास कामांना त्या ठिकाणी गती प्राप्त झालेली आहे, चालना मिळालेली आहे. आणि तसंच राज्यामध्ये सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक प्रलंबित प्रश्नांना त्या ठिकाणी न्याय मिळालेला आहे. आणि त्यामुळे मला विश्वास आहे ह्या दोन्ही नेतृत्वावरती की हे महाराष्ट्राचं आणि देशाचं हे सगळे प्रश्न सोडवण्यामध्ये ते निश्चितच त्या ठिकाणी माझाही छोटासा प्रश्न आहे, 31 तालुक्यांचा, 6 जिल्ह्यांचा, जवळपास 2 कोटी लोकसंख्या ह्या भागामध्ये राहते. आज स्थलांतर होते माझ्या भागातून किंवा ह्या सगळ्या भागातून, कारण की पाणी नाही, दुष्काळ आहे आणि ते त्याचा भार पुण्या मुंबईवरती मोठ्या शहरांवरती पडतो. आणि त्यामुळे फक्त हा ग्रामीण भागाचाच प्रश्न आहे असं नाही, हा शहरी भागाचा देखील तेवढाच प्रश्न आहे. 2 कोटी जनता ह्या सगळ्या परिसरात राहते आणि त्यामुळे त्या प्रश्नाला न्याय मिळावा आणि ते हे न्याय देऊ शकतील हे अशी मला खात्री आहे.
मग असं समजायचं का मी की आता मोहिते पाटील विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा लढा हा यापुढच्या काळामध्ये माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वांना बघायला मिळणार?
नाही, तो पक्ष ठरवेल.
मी भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश करत आहोत आणि पक्ष निर्णय घेईल त्याच्याबद्दल.
मुद्दा आहे की एकीकडे विखे पाटील यांनी असं जाहीर केलं, राधाकृष्ण विखे पाटील यांनी, की मी नगरमध्ये सुजयचा प्रचार करणार किंवा मी काँग्रेस किंवा आघाडीचा प्रचार करणार नाही, असं काही इथे होणार आहे का? म्हणजे विजय सिंह मोहिते पाटील आता काय भूमिका घेणार, की तुमचा प्रचार करणार का ते, किंवा भाजपने दिलेल्या उमेदवाराचा प्रचार करणार का?
नाही, अजून असं आहे की उमेदवारी निश्चित झालेलीच नाहीये, त्यामुळे हा प्रश्नच गौण आहे.
मग उमेदवारी निश्चित मिळेल असं तुम्हाला वाटतं का भाजपमधून?
नाही, पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य आहे.
मग आता उमेदवारी नाही दिली तर मग विधानसभेमध्ये?
नाही, त्याची मला कल्पनाच नाही. पक्ष जो निर्णय घेईल ते.
पण मग अशी टीका होते की ऐन निवडणुकीच्या वेळेलाच ह्या सगळ्या हालचाली का होतात? म्हणजे विरोधक असा आरोप करतात किंवा सर्वसामान्य पण असं एकत्रित महाराष्ट्रात म्हणतात की स्वार्थ साधण्याकरता अशा प्रकारे पक्षांतर ही केली जातात निवडणुकीच्या तोंडावर.
निवडणुकीच्या तोंडावरती किंवा असं वेळ पाहून केलं जातं असं बोललं जातं. ह्याच्यापेक्षा वाईट परिस्थितीच 2014 साली होती, त्यावेळेस का केलं नाही? त्यावेळेस देशाला माहीत होतं की काय होणार आहे राजकीय चित्र, तरी आम्ही केलं नाही.
घुसमट राष्ट्रवादीमध्ये फक्त याच कारणावरून झाली, तुमची कामं होत नाहीत का अन्य कुठली कारणं होती?
नाही, अन्य काही कारण नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे सॉरी कृष्णा भीमा स्थिरीकरणाला जो विरोध किंवा जी चेष्टा त्या प्रकल्पाची एकंदरीत केली गेली ही आपल्याला माहीत आहे. किंवा त्या परिसरात जर आपण गेलात सोलापूर जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये, मान खटावमध्ये, फलटण तालुक्यामध्ये किंवा सगळ्या सांगली परिसरामध्ये, तर आपल्याला कल्पना येईल.
शेवटचा प्रश्न, आता मोहिते पाटील घराण्याची माढा किंवा त्या सगळ्या पट्ट्यामध्ये ताकद राहिली नाही असाही आरोप आता विरोधक असतील किंवा इतर लोक असतील करतात, आपण काय उत्तर द्याल?
23 मेला समजेल.
धन्यवाद झी 24 तासशी बोलल्याबद्दल आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेशसह अमित जोशी, झी 24 तास, मुंबई.